अठरावी लोकसभा अस्तित्वात येण्यासाठी अवघे काहीच दिवस शिल्लक आहेत. एकूण सात टप्प्यात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. त्यासाठी आता अवघा एक टप्पा शिल्लक आहे. या सगळ्याचा निकाल लागणार आहे चार जूनला. पण या निकालावरून राजकीय विश्लेषकांनी जे मत व्यक्त केलंय त्यावरून यंदा भाजपला रेड अलर्ट का दिसतोय? त्यामुळं भाजप नेत्यांमध्ये अस्वस्थता असल्याची चर्चा का सुरू झाली आहे? काय आहेत हे दावे ज्यामुळे भाजपचा चारसो पारचा नारा धोक्यात आल्याचं दिसतंय? हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय लोकमत डॉट कॉम. यंदाची लोकसभेची निवडणूक अनेक अर्थांनी वेगळी आहे. सलग तिसऱ्यांदा सत्तेत येण्यासाठी भाजप आणि मित्रपक्ष मोठ्या तयारीत आहेत, तर त्यांना रोखण्यासाठी आणि सत्ता परत मिळवण्यासाठी काँग्रेस आणि मित्रपक्ष सज्ज आहेत. प्रचारात सर्वच पक्षांनी जीवाचं रान केलं. आता निवडणुकीच्या मतदानाचे सहा टप्पे पूर्ण झालेत. एकच आणि शेवटचा टप्पा बाकी आहे, ज्यासाठी एक जूनला मतदान होणार आहे. याचा निकाल चार जूनला लागेल. पण या निकालात पाचशे त्रेचाळीस जागांवर नेमकं काय चित्र असेल यावरून राजकीय विश्लेषक दावे प्रतिदावे करताना दिसतायत. गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तीनशे तीन जागा मिळवणाऱ्या भाजपनं अब की बार तीनशे सत्तर पारचा नारा दिला, पण प्रत्यक्षात हा दावा पूर्ण करण्यात भाजप अपयशी ठरेल असं विश्लेषकांचे दावे आहेत. राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांच्या मतानुसार भाजपला देशात दोनशे चाळीस ते दोनशे साठ जागा मिळू शकतात, तर एनडीएच्या सहकारी पक्षांना पस्तीस ते चाळीस जागा मिळतील असा दावा यादव यांनी केलाय. तर राजकीय विश्लेषक प्रशांत किशोर यांच्या मतानुसार भाजप तीनशे सत्तरचा आकडा गाठणार नाही, पण भाजपला दोनशे सत्तर जागा मिळू शकतील असा किशोर यांचा दावा आहे. बिहार, ओडिशा, आसाम, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळमध्ये भाजपच्या जागा पंधरा ते वीस न वाढत असल्याचा दावा प्रशांत किशोर यांनी केलाय. त्यांच्या मतानुसार या भागात भाजपकडे सध्या पन्नास जागा आहेत, पण मतांची टक्केवारी आणि जागा या राज्यांमध्ये वाढत असल्याचं प्रशांत किशोर यांचं मत आहे. सहाव्या टप्प्यातलं मतदान पार पडल्यानंतर राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांनी जो दावा केलाय त्यानुसार एकट्या काँग्रेसला पन्नास ते शंभर जागा मिळण्याचा अंदाज आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेसला बावन्न जागा मिळाल्या होत्या, त्यानुसार यंदा त्यात वाढ होऊ शकते. तर काँग्रेस वगळता इंडिया आघाडीला एकशे वीस ते एकशे पस्तीस जागा मिळू शकतात. या आकडेवारीवरून भाजपचा चारसो पारचा नारा धोक्यात आल्याचं चित्र आहे. इतकंच काय तर भाजपला तीनशे जागा मिळणंही कठीण झाल्याचं योगेंद्र यादव यांचं मत आहे. त्यामुळे भाजप बहुमताचा दोनशे बहात्तरचा आकडाही पार करू शकणार नाही. उलट भाजपला दोनशे पन्नास जागांहून कमी जागांवर यश मिळू शकतं असा दावा योगेंद्र यादव यांनी केलाय. यादव यांचा हा दावा प्रशांत किशोर यांनी मात्र खोडून काढलाय. ते सांगतात, योगेंद्र यादव दोनशे बहात्तर जागा येत नसल्याचं सांगतायत. ते जवळपास दोनशे अडुसष्ट जागांचा विचार करतायत. पण केवळ उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात भाजपचं मोठं नुकसान होत असल्याचं चित्र असल्यानं असे दावे केले जात असल्याचं किशोर यांचं म्हणणं आहे. योगेंद्र यादव यांच्या दाव्यानुसार जरी इंडिया आघाडीला बहुमत मिळत नसेल तरी त्यांना दोनशे पाच ते दोनशे पस्तीस जागा मिळू शकतात. त्यातच सातवा टप्पा अजून बाकी आहे. या टप्प्यात उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये काही मोठे फेरबदल होऊ शकतात अशी शक्यताही नाकारता येत नाही.
तसं झालं तर इंडिया आघाडी एनडीए आघाडीच्या पुढे जाऊ शकते, असं योगेंद्र यादव यांचं मत आहे. ते पुढे असंही स्पष्ट करतात की त्यांचे हे दावे जमिनीवरच्या परिस्थितीचा आढावा घेऊन केलेले आहेत. योगेंद्र यादव यांच्या दाव्यानुसार देशभरातली आकडेवारी पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया प्रशांत किशोर यांचा काय दावा आहे. किशोर यांच्या दाव्यानुसार महाराष्ट्रात विरोधकांनी जास्तीत जास्त वीस ते पंचवीस जागा जिंकल्या तरी सध्या महाराष्ट्रात भाजपच्या तेवीस जागा आहेत, म्हणजेच जागांची संख्या अजूनही कमी होत नाहीये. त्याचं कारण दोन हजार चौदाच्या तुलनेत गेल्या निवडणुकीत भाजपला बिहार आणि उत्तर प्रदेशमधून जवळपास पंचवीस जागा गमवाव्या लागल्या होत्या, कारण त्यावेळी इथं सपा बसपानं एकत्र निवडणूक लढवली होती. मग आता उत्तर प्रदेशमध्ये सपा आणि काँग्रेस एकत्र आल्यानं जर भाजपला वीस जागा गमवाव्या लागत असल्या तरी देखील भाजपचं नुकसान होत नाही, असा दावा प्रशांत किशोर यांनी केलाय. पण हाच आकडा जर चाळीस ते पन्नास जागा इतका असेल तर मात्र भाजपचं नुकसान होऊ शकतं, असंही प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे. आता पाहूया भाजपला कोणत्या राज्यात किती नुकसान होऊ शकतं आणि हा दावा योगेंद्र यादव यांनी केलाय. केरळ, तामिळनाडू, पुदुचेरीमध्ये भाजपला दोन जागांची वाढ होईल. भाजपसोबत आघाडीलाही इथं दोन जागा मिळू शकतात. आंध्र प्रदेशात भाजप, टीडीपी आणि जनसेनेची आघाडी आहे. या ठिकाणी पंधरा जागा येऊ शकतात. तेलंगणात काँग्रेस आणि भाजपमध्ये लढत आहे. इथं काँग्रेस आणि भाजप अशा दोघांच्या जागा वाढण्याची शक्यता आहे. भाजप याआधी चार जागांवर जिंकली होती, आता आणखी चार जागा वाढतील. ओडिशात भाजपकडे आठ जागा होत्या, त्यात चार जागा वाढतील. एकूण तेरा जागांचा फायदा या राज्यात होऊ शकतो. कर्नाटकात भाजपला बारा जागांचं नुकसान होऊ शकतं. गेल्या निवडणुकीत इथं पंचवीस जागा होत्या, ज्यातल्या तेरा जागांवर विजय मिळू शकतो. पश्चिम बंगालमध्ये भाजपकडे अठरा जागा होत्या, त्यात कुठलीही वाढ किंवा घट दिसत नाहीये. पूर्वोत्तर भारतात गेल्या वेळच्या तुलनेत यंदा भाजप चांगली कामगिरी करेल असा यादव यांचा दावा आहे. महाराष्ट्रात गेल्या निवडणुकीत एनडीएला बेचाळीस जागांवर विजय मिळाला होता. यंदा या ठिकाणी वीस जागांचं नुकसान होऊ शकतं. पंधरा जागांवर मित्रपक्षाला तर पाच जागांवर भाजपला नुकसान होण्याचा अंदाज योगेंद्र यादव यांनी व्यक्त केलाय. इकडे राजस्थान, गुजरातमध्येही भाजपला दहा जागांचं नुकसान होऊ शकतं. हरियाणा, दिल्लीत भाजपला दहा जागांवर फटका बसण्याची शक्यता आहे. तर पंजाब, चंदीगड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर या राज्यातही भाजपला पाच जागांचा फटका बसू शकतो असं यादव यांचं मत आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंड इथं भाजपला दहा जागांचं नुकसान होऊ शकतं. तर इकडे बिहारमध्ये गेल्या निवडणुकीत भाजपला एकोणचाळीस जागा मिळाल्या होत्या. यंदा इथं पाच जागांवर भाजपला नुकसान होऊ शकतं. एनडीएला दहा जागांवर नुकसान होईल असा योगेंद्र यादव यांचा अंदाज आहे. थोडक्यात भाजपला पंचावन्न जागांवर नुकसान होतानाचं चित्र आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तीनशे तीन जागा मिळवणाऱ्या भाजपच्या यंदा पंचावन्न जागा कमी झाल्या तर दोनशे अठ्ठेचाळीस जागांवर यश मिळू शकतं. तर एनडीएच्या सहकारी पक्षांना पंचवीस जागांचा फटका बसतोय, जो मागच्या निवडणुकीत पंधरा जागांचा फायदा म्हणून समोर आला होता, असं योगेंद्र यादव यांचं मत आहे. एकंदरीत राजकीय विश्लेषकांचे दावे पाहिले तर भाजपला यंदा बहुमताचं सरकार स्थापन करता येणं कठीण असल्याचं दिसून येत आहे.
विरोधकांनी इंडिया आघाडीची मोट बांधत एनडीए समोर तगडं आव्हान निर्माण केलंय. त्यामुळं चार जूनला नेमकं चित्र स्पष्ट होईल, पण तोवर आपल्याला वाट पाहावी लागेल. याबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.